प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने पूर्णा शहरात भारतीय संविधान गौरव सोहळा समितीच्या वतीने संविधान गौरव सोहळ्याचं आयोजन केलं असल्याची माहिती संयोजक प्रकाशदादा कांबळे यांनी आयोजित बैठकीत बोलताना दिली. याही वर्षी हा सोहळा मोठ्या दिमाखात साजरा होणार आहे. यासाठी सुप्रसिद्ध साहित्यिक, समीक्षक, संशोधकांना पाचारण करण्यात आलं आहे. सोहळ्याची पूर्वतयारी म्हणून नगर परिषद सभागृहात गटनेते उत्तमभैया खंदारे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. यावेळी शहरातील प्रमुख लोकप्रतिनिधी, प्रतिष्ठित व्यापारी, समाजसेवकांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली होती. बोलताना काय म्हणाले प्रकाशदादा कांबळे, पाहूया.
काय मत आहे तुमचं? आवाज दिले काय आता?
आपल्या समाजाचे 10 नगरसेवक आहेत, 10 नगरसेवक. समाजाचे 10 नगरसेवक आहे, 10
नहीं, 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 ये नगर सेवक, देखो, एक बात बोलता हूँ मैं, कभी जिंदगी में नगर सेवक सब बात नगर सेवक क्यों, नगर सेवक क्यों?
बहुमतानं पास केलं.
हाँ, नगर सेवक ही क्यों भाई? दूसरे लोग नहीं क्या?
एवढे उपस्थित आहे ना, त्यांच्या माध्यमातून मी बहुमतानं सांगितलं आणि तुम्ही जर आमच्यावर टाकायचं असेल तर त्याच्यावर विचार केला पाहिजे.
नगर सेवक एक उसकी जगह है, वो बेचारा उसकी क्या उसकी प्रॉब्लम रहेगी, क्या करता रहेगा, कैसा करता रहेगा, उसका मदद है. पर बाकी भी लोग है ना सक्षम पैसे देने के लिए. नाही का कोणी असं वाटतंय का कोणाला?
लोकसहभागातून झालं पाहिजे.
सगळ्या फक्त प्युअरली नगरसेवक म्हणजे असं नाही झालं उद्या, असं नाही झालं पाहिजे की बा खाली नगरसेवकांनी ती गाडी दिली, का दिली वय काय नाही, ते ते मिसगाईड नाही झालं पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगतो की प्रस्तावाला लागा, किती लागतील पैसे तुम्ही नियोजन करा, म्हणजे किती लागते ते सांगा, त्या हिशोबाने आपण सगळे मिळून करू शकतो का? तर मजा करू नका.
भारतीय संविधान गौरव सोहळा 2025च्या निमित्तानं बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये शहरातील सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित होते, कार्यकर्ते उपस्थित होते आणि त्यांनी आपला मनोदय व्यक्त केला. संविधानावरच्या निष्ठा ह्या व्यक्त करण्यासाठी हे सर्व लोक 26 जानेवारी रोजी या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. आजच्या बैठकीमध्ये अमित शहा, देशाचे गृहमंत्री, यांचा निषेध करण्यात आला. या आजच्या बैठकीमध्ये शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि शहीद विजय वाकोडे यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून त्यांना शासनाने 1 कोटी रुपये आणि त्यांच्या कुटुंबियातील एक एक व्यक्तीला शासकीय सेवेमध्ये घ्यावे अशा प्रकारचा ठरावही या बैठकीमध्ये संमत करण्यात आला. आणि या बैठकीमध्ये याशिवाय मोठ्या प्रमाणामध्ये समाजाने या दोन्ही कुटुंबियांच्या पाठीमागं उभं राहण्याच्या निष्ठा व्यक्त केल्या, भावना व्यक्त केल्या आणि समाजातून यथाशक्ती जे जे काही त्यांना मदत करता येईल ती मदत करण्याचाही संकल्प या ठिकाणी करण्यात आला. या बैठकीमध्ये परभणी येथे जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करण्यात आला आणि जोपर्यंत हे आंदोलन चालू राहील तोपर्यंत पूर्णा शहरामधून आंबेडकरवादी सर्व लोक त्यांच्या पाठीशी राहतील अशा प्रकारच्या भावनाही या बैठकीमध्ये व्यक्त करण्यात आल्या. या बैठकीच्या अनुषंगाने मी पूर्णा परिसरातील सर्व तालुक्यातील सर्व गाव आणि परभणी जिल्ह्यातील सर्व लोकांना मी विनम्रपणे आवाहन करू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही चळवळ अत्यंत काटेरी कुंपणातून जात आहे. या चळवळीच्या निमित्ताने अनेकांना अनेक प्रकारे सहन करावं लागत आहे. बाबासाहेब, अरे जरा, अनेकांना सहन करावं लागत आहे. तेव्हा हे जरी सहन करावं लागत असलं तरी संविधानाबद्दल सर्वांच्या निष्ठा आहेत आणि संविधानाबद्दल कोणताही माणूस मागे राहणार नाही. संविधानाच्या लढाईमध्ये तो सर्वात पुढं असणार आहे आणि त्याला पुढं राहण्याच्या दृष्टीनं सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. मी विनम्रपणे आवाहन करतो की आता मुकं बसायचं नाही, प्रत्येकानं पुढं यायचं आणि संविधानाची भाषा बोलायची, आपल्या हक्क आणि न्यायाची भाषा बोलायची, यासाठी सगळ्यांनी तयार व्हावं अशा प्रकारचं नम्र आवाहन मी या ठिकाणी करतो. नमो बुद्धाय, जय भीम.